नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, गावाकडच्या गमती जमती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर हे बघा मित्रांनो, हा आहे माझा फर्स्ट ब्लॉग. तर ह्या फर्स्ट ब्लॉगमध्ये काय बोलू खरंच काही सुचत नाही आहे. तर चला तर मी तुम्हाला माझ्याबद्दल थोडीशी माहिती सांगते. हे बघा मित्रांनो, मी आलेले आहे मान्हेरे या माझ्या गावी. सह्याद्री पर्वतीच्या कुशीत वसलेले हे एक छोटेसे गाव अहमदनगर जिल्ह्यातील अकोला या तालुक्यात आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर तर तुम्हाला माहितीच असेल. तर हो, कळसुबाई शिखरापासून अवघ्या सात ते आठ किलोमीटरवर आहे हे माझं गाव. तर मित्रांनो चला तर या आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझं गाव दाखवते. चला तर मग मित्रांनो, आपण जाऊयात माझ्या गावात.
तर हे बघा मित्रांनो, हे आहे आमचं घर. हे दोन्हीही घर आमचेच आहे. तर हे बघा मित्रांनो, हे आहे आमचं बुद्धविहार, सम्यक बुद्धविहार. मित्रांनो, हे आहेत महापुरुषांचे फोटोज. ही पेंटिंग बघू शकता मित्रांनो, ही माझ्या सुभाष काकांनीच घरी बनवलेली आहे. कशी वाटली तुम्हाला पेंटिंग? तुम्हाला ही अशी पेंटिंग जर बनवून घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच संपर्क करू शकता. नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. कसं वाटलं मित्रांनो?
किती वाजले? तीन वाजले असतील.
हा एअरटेलचा टावर बघा, ते टावरची रेंज येते आपल्याला.
टॉवरची तर रेंजच येणार.
फोर जी टावर.
चला तर आपण जाता जाता इंट्रोडक्शन करून देते मी. गोट्या, याचं नाव आहे प्रशांत. हा माझा भाऊ भाऊ आहे. ही आहे माझी मुलगी लागती, हिचं नाव आहे कांचन. ही आंबेवगनाला राहते. आणि ही एक कार्टून आहे, चार्ली चॅपलिन बोलतो आम्ही हिला. ही पण माझी बहीणच आहे, हिचं नाव आहे आरती. चला तर आपण मस्तपैकी आता गाव बघूयात आपलं. हा आमच्या घराकडे यायला तर हा बघा मित्रांनो, हा इकडे गावाकडे रस्ता जातो. इकडे दोन रस्ते आहेत, आपण शॉर्टकटनी जाऊया. चला तर.
हे बघा मित्रांनो, हे आमच्या गावातलं मंदिर, हे मारुतीचं मंदिर आहे. या मंदिराला बांधून सोळा सतरा वर्ष झाले आहेत. चला तर आपण आतमध्ये जाऊन बघूया.
हे बघा मित्रांनो मंदिर. तर इथे के वाय सीचं काम चालू आहे, त्याच्यामुळे गर्दी आहे.
ही वारली चित्र ही वारली चित्रकला आहे. तुम्ही बघू शकता वा वारली
हे बघू शकता मंदिरात कशा प्रकारे वारली चित्रकला केली आहे. किती छान वाटतं हे बघायला.
वारली चित्रकला खूप प्रसिद्ध आहे सध्या.
हे बघा इथल्या सगळ्या भिंतींवर ही वारली चित्रकला.
हे रांगोळी.
चला तर आपण आता पुढे जाऊया.
ही बघा, ही गावची ग्रामपंचायत. हे बघा मित्रांनो, इथे किराणा मालाचं दुकान आहे. आम्हाला ज्याही वस्तू घ्यायच्या असेल तर आम्ही इथेच येतो. हे खूप वर्षापूर्वीचं दुकान आहे इथे. हा जो रस्ता आहे हा आपला, ते बघा तिकडे आपले घर आहे, तिकडून रोडकडे हा रस्ता येतो. हे इकडे आहे आमच्या गावची शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा "मान्हेरे". चला तर आपण शाळेकडे जाऊया. मी तुम्हाला आज माझ्या गावची शाळा दाखवते.
अंगणवाडी.
बघा ही इकडे आहे अंगणवाडी. अंगणवाडीच्या बाजूला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. इथे पहिली ते आठवी पर्यंतचे वर्ग आहेत. शाळेच्या आजूबाजूचा परिसर बघा मित्रांनो, किती छान आहे.
हे बघा मित्रांनो, शाळेचं स्वयंपाकगृह. आज सॅटरडे, त्यामुळे शाळा सकाळी सुटली,
बारा वाजेपर्यंत राहते.
बारा वाजेपर्यंत शाळा होती. तर मित्रांनो, गावाच्या बाहेर इथे अजून एक आश्रमशाळा आहे, तेथे पहिली ते बारावीपर्यंतचे वर्ग आहेत. हे पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग.
खूप वर्ष.
ही शाळा मित्रांनो खूप वर्षाची आहे. आमचे पूर्वज म्हणा किंवा आमचे आजीबाबा या शाळेत शिकलेले आहेत. ते खालच्या वाडीकडे जाणाऱ्या रस्त्याला एक वाळवाचं झाड आहे. हे बघा, हे आहे वाळवाचं झाड. हे झाड ऐंशी वर्षापूर्वीचं आहे मित्रांनो. वाटतंय का तुम्हाला हे झाड ऐंशी वर्षापूर्वीचं? हे बघा किती उंच झाड आहे. हे बघा इकडे भात पेरणी केलेली आहे. रोपं बघा कशी उतरली आहेत. तर बघा ही मित्रांनो पाण्याची विहीर आहे. इथे बोरवेल आहे. तर इथून लोक प्यायचं पाणी नेतात. खूप लांबून लांबून यावं लागतं. आमच्या गावाला उन्हाळ्यामध्ये पाण्याचा खूप प्रॉब्लेम असतो. आम्ही सुद्धा एवढ्या लांबून घरी पाणी नेतो.
हे बघा, याला गिधाड म्हटलं जातं. हे काळ्या रंगाचं दिसतं त्याच्यामुळे याला गिधाड असं म्हणतात.
पण याला पोहरा बोलतात.
याला पोहरा पण पोहरा असे पण बोलले जाते.
गेलाय त्याला.
ते तिकडे आम्ही वगैरे ऐकलं का कोणी येते बसते. हे आहे हंडे.
कोणाला अकरावीला किती टक्के काय विचारायचं? किती मार्क, किती मार्क अकरावीला?
गावच्या मुली. किती किती मार्क?
बघा इथे कसं पाणी ओढावं लागतं.
हा
साठ. ह्या मुलीला साठ टक्के पडलेले आहेत, चांगलेत.
चांगलं आहेत ना मग. तू कितीला आहे? दहावीला? काय बुरी? हा चौदावीला. मला वाटतं दहावीला, मला बुरीच्या वर्गात काय बुरी.
बघा मित्रांनो, हे गिधाड
मला पण ॲडमिशन.
म्हणजे खाली आणि पाणी लवकर. हे बघा, हे आमच्या इकडचे उत्तम बाबा, ते बैल घेऊन आता घरी चाललेले आहेत.
त्यांची छत्री बघा.
नाही.
इकडे हे घायपात्याचं झाड, हे बघा मित्रांनो किती उंच आहे, पण आता ते सगळं सुकून गेलेलं आहे.
नाही थांबा.
घायपात्याची भाजी कुणाकुणाला आवडते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. कुठे चालले आजी?
कुठे चालली? चालली ना दळण आणाय. अच्छा, काल दळण घेऊन गेले आजी, आज आणायला चालले.
काल आजी दळण घेऊन गेले, आज आणायला चालले.
अगं वय वर पाराच्या आंब्या फोटो काढ.
आजी पाऊस आला ना आता.
पाऊस आला.
आता इथूनच पैसे मारतात.
जे तुम्हाला मंदिर दिसतंय एकदम छोटंसं ब्ल्यू कलरच्या पुढे, तिकडे मर्या आईचं मंदिर आहे. हे इकडे जी आहे ही खालची वाडी. या साईडला पण ते बघा, आपलं घर आलेलं आहे मित्रांनो. बस स्टॉपच्या एक दोन मिनिटाच्या अंतरावरच आपलं घर आहे. हा आपल्या घरा घराकडे जाणारा रस्ता.
हे बघा, आपण आता घरी पोहोचलेलो आहोत आणि पाऊसही खूप जोरात आलेला आहे. तर मित्रांनो, हा माझा पहिलाच ब्लॉग होता, पहिलाच प्रयत्न होता. तुमचे काही सजेशन असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मी माझ्या चुका सुधरवण्याचा प्रयत्न करेल. आणि माझा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Thank you.